नमस्कार मित्र, जय मराठवाडा टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे mahadev pakhare आणि माझ्यासोबत आहेत माजी आमदार सुरेश कुमारजी जेथलिया साहेब. आणि काही मंठा परतूर मतदारसंघातील तरुणांची काही अशी इच्छा होती की सरांना जे काही प्रश्न विचारायचे त्यांनी मला ते सांगितले होते. त्यांच्या वतीनं मी असा पहिला प्रश्न सरांना विचारतो की सर, आपण राजकारणात कुठल्या वर्षी आला? पहिला माझा असा प्रश्न आहे आणि राजकारणात येण्यामागचं कारण काय?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये राजकारणात माझी सुरुवात झालेली आहे.
हं.
त्यावेळेस मी परतूर नगरपालिकेचा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बिनविरोध नगराध्यक्ष या ठिकाणी झालेलो आहे. माझी राजकीय कारकीर्द परतूर शहरामधून चालू झालेली आहे आणि सतत पंचवीस ते तीस वर्ष परतूर नगरपालिकेचं त्या ठिकाणी आतापर्यंत माझ्या म्हणजे काँग्रेस पक्षाकडची नगरपालिका आहे.
हं.
त्यामध्ये वेगवेगळ्या समाजाच्या सगळ्या व्यक्तींना त्या ठिकाणी मी स्थान दिलं आहे. त्यामध्ये ओपनच्या जागा असेल त्या ठिकाणी राखीव नगराध्यक्ष त्या ठिकाणी केला. प्रत्येक मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना न्याय दिला. सगळ्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न मी आतापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून सगळ्यांना दिलेला आहे.
आणि सर, राजकारणामध्ये याचं मुख्य कारण काय नेमकं?
राजकारणाचं मुख्य कारण म्हणजे काय नाही, लोकांची सेवा.
बरं.
मी सुरुवात माझी जी आहे ते फ्रेंड्स क्लबच्या माध्यमातून आणि लायन्स क्लबच्या माध्यमातून ते सेवेचं ध्येय माझ्याकडे होतं. त्या सेवेच्या माध्यमातून ह्या सेवेला काहीतरी राजकारणाची जोड लागते, काहीतरी कामं चांगली करण्यासाठी, त्यामुळे मी नगरपालिका त्या माध्यमातून सुरुवात झाली.
आणि सर, आता जे महाराष्ट्र शासनाने अनेक प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत, तर ह्या योजना सामान्य जनतेच्या कितपत पदरात पडल्या आहेत?
ह्या योजना आहेत, पण ह्या योजनेमध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येक तळागाळातल्या लोकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे, सुशिक्षित लोकांना त्या ठिकाणी बराच बेरोजगार आहे, त्यांना आज कोणताही त्या ठिकाणी फायदा नाही.
हो. हो.
याचं जर नियोजन व्यवस्थित झालं असतं तर आज सध्या जी परिस्थिती आहे ही परिस्थिती उद्भवली नसती. की आज तरुण बरेचसे बेरोजगार आहेत, त्या ठिकाणी रोजगार नाही आणि त्यामुळे ते कुठेतरी नोकऱ्यासाठी म्हणून फिरत होतात.
हो. आणि सर, आता परतूर मंठा मतदारसंघातील जनतेने पुन्हा जर आपल्याला संधी दिली तर आपल्याकडे काय आहे म्हणजे संकल्प जनतेसाठी?
जनतेसाठी करण्यासारखं भरपूर आहे. त्या ठिकाणी सत्ता आल्यानंतर निश्चितपणे बरेचसं जे आमचं व्हिजन आहे, विशेष करून मी अगोदर सगळ्यात अगोदर मला पंचवीस तीस वर्षापासून माझे जे सहकारी कार्यकर्ते आहेत आणि ते सगळेच आहेत, त्या आतापर्यंत माझ्यासोबतच आहेत.
हं.
आमचे तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा परिषदचे पदाधिकारी असतील, नगरपालिकेचे पदाधिकारी असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, ते सगळ्यांना सोबत घेऊन एक चांगलं व्हिजन त्या ठिकाणी आपल्याला कसं करता येईल आणि सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना कसं न्याय देता येईल हे माझं व्हिजन आहे.
बरं बरं ठीक आहे.
शिक्षण, हं?
अ, सर्वांना सोबत घेऊन सर काम करणार असे सरांचा एक संकल्प आहे आणि आपण पाहता जय मराठवाडा टीव्ही सरांची आपण ही मुलाखत घेतलेली आहे.
शिक्षण, बेरोजगार.
हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.